यानंतरची बातमी राज्यातल्या पावसासंदर्भातली. राज्यातल्या पावसाचे अपडेट्स या संदर्भातली ही बातमी आहे. कोल्हापूर, नाशिक आणि रायगडमध्ये सध्या तुफानी पाऊस बरसतोय. कोल्हापूर जिल्ह्याला पुराचा धोका आहे. नाशिक जिल्ह्यातील बावीस धरणं अठ्ठेचाळीस टक्के भरलेली आहे. रायगडमध्ये सध्या पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण पाहतोय की सध्या राज्यभरामध्ये सुद्धा पावसाचं धुमशान पाहायला मिळतंय. नाशिकमधली धरणं जी आहेत ती जी अठ्ठेचाळीस टक्के भरलेली आहेत. कोल्हापूरमध्ये सुद्धा पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसंच रायगडमध्ये सुद्धा पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कोल्हापूरमध्ये पुराचा धोका सध्या उद्भवलेला आहे. त्यामुळे आपण पाहतोय की राज्यामधल्या अनेक भागामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. राज्यभरामध्ये पावसानं आता जोरदार हजेरी लावायला पुन्हा एकदा सुरुवात केलेली आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भ, कोकण, रायगड यासारख्या भागामध्ये सुद्धा आता पावसानं धुमशान घातलेलं आहे. नाशिकमधली धरणं सुद्धा अठ्ठेचाळीस टक्के भरलेली आहेत. कोकणाला सुद्धा येलो अलर्ट आता जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता प्रशासन सुद्धा आता सतर्कतेवरती आलेलं आहे. नदीकाठच्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आलेला आहे. सोबतच पूर पूर सदृश परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी सुद्धा आता प्रशासनाकडून पावलं उचलली जात आहेत. जर पूर आलाच तर यासाठी कोणकोणती खबरदारी घ्यावी याची या या दृष्टीने सुद्धा आता पावलं उचलली जात आहेत. आपण पाहतोय की ही रायगडमधली दृश्य आहेत.